रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा लाडका समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मक्का उत्पन्न एकरी चाळीस ते पन्नास क्विंटल उत्पन्न निघतं मित्रांनो. तर त्यासाठी आपण ठिबकवर लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मागे मक्का आहे, तर आपण ठिबकवर लागवड केलेली आहे. तर ठिबकचं अंतर दोन नळ्यातील चार फुटाचं अंतर घेतलेलं आहे आणि टोकन पद्धतीनं मक्का लागवड केलेली आहे मित्रांनो. तर आपण नळी चार फुटावर दोन नळ्याचं अंतर आहे आणि नळीच्या सहा इंच इखळणं तुम्ही पाहू शकता, नळीच्या सहा इंच इखळणं आणि सहा इंच इखळणं असे दोन तास घेतलेले आहे. तर जर तुम्हाला एकरी चाळीस ते पन्नास क्विंटल जर उत्पन्न घ्यायचं आहे तर तुम्ही अशा रीते मक्का लागवड करू शकता. बरेचसे शेतकरी की आपण उत्पन्न कुठे निघत नाही आणि याच्यात हवा खेळती राहते मित्रांनो. तुम्ही पाहू शकता दोन फुटाचं अंतर आहे, मधलं आपण दोन फुटी वक्कर हाकलेला आहे तिच्यामध्ये. तर आपल्याला इझिली चाळीस ते पन्नास क्विंटल उत्पन्न कुठे गेलं नाही मित्रांनो. आपण जे दोन फुटावर लावतो त्याच्यामध्ये वाऱ्याचा कुठेतरी वारं कमी जादा लागतं आणि जो जितकं वारं लागेल तितकं कणूस कोणताही क कणूस माल चांगला भरतो किंवा क चांगल्या प्रकारे पोसला जातो. तर तुम्ही पाहू शकता आपण ठिबकवर लागवड केलेली आहे मक्का आणि टोकनच्या साहाय्याने केलेली, विशेष म्हणजे टोकनच्या साहाय्याने लागवड केलेली आहे. चार फुटाचं अंतर आहे ठिबक लागवड, चार दोन नळ्यातील अंतर चार फुटाचं अंतर आहे आणि नळीच्या इकडल्या साईडनं सहा इंच आणि नळीच्या साईड तिकडल्या साईडनं सहा इंच घेणं गरजेचं आहे. तर टोकनवर लागवड केले तुम्ही पाहू शकता मित्रांनो, नळीच्या टोकन लागवड करतोय, नळीच्या सहा इंच त्या साईड आणि नळीच्या इकडल्या साईड सहा इंच आणि चार फुटाचा मारा घेतलेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता पाण्याची अफरताफर झालेली आहे. पंजाब डख साहेब बोलले होते की पाणी कमी जादा पडू शकतो, तर आपण मक्का ठिबक सरल्यामुळे आपण पाणी देऊ शकलोय. जर आपल्याकडे आता बरेचसे आपले जे बांधव आहे की त्यांची मक्का उगलेली नाही आहे, चांगल्या प्रकारे उगलेली नाही आहे, कोणाची उगली कोणाची दुबार पेरणीची अवस्था निर्माण झाली आहे मित्रांनो. तर बरेचसे लोक आता दोन चार दिवस झाले, आजची बावीस ते तेवीस तारीख आहे आणि बरेचसे शेतकरी बांधव आपले की दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे बरेचसे शेतकऱ्यांवर पाण्याचा गॅप मारल्यामुळे. जर असं रीते जर तुम्ही लावताय, नळीवर जर लावताय तर तुमचा दोन प्रकारे फायदा होतोय मित्रांनो. उत्पन्न सावटं निघतंय आणि जर पाण्याचा खंड पडतोय तर तुम्ही कुठेतरी पाणी देऊ शकता मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर मक्का आहे तर कशा रीते आलेली, आपण पाण्याचा खंड असल्यामुळे त्याला पाणीसुद्धा दिलं आहे ठिबकच्या साहाय्याने. जर व्हिडिओ आवडला मित्रांनो शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून दुसरा शेतकरीसुद्धा अशा रीते लावू शकतो मित्रांनो आणि एकरी चाळीस ते पन्नास क्विंटल उत्पन्न मक्का घेऊ शकतो.